जाहीर आवाहन, जाहीर आवाहन. सर्व नाथभक्तांना कळविण्यास अत्यंत आनंद होत आहे. श्री क्षेत्र मच्छिंद्रनाथ देवस्थान सावरगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड. गुढीपाडवा संजीवन समाधी उत्सव सोहळा दोन हजार पंचवीस. श्री क्षेत्र मच्छिंद्रनाथ देवस्थान मायंबा येथे दर्शनासाठी येणाऱ्या सर्व नाथभक्तांना बीड पोलीस दलामार्फत सूचना देण्यात येते की यावर्षी संजीवन समाधी उत्सव सोहळ्यामध्ये बदल करण्यात आलेला असून त्याची रूपरेषा पुढीलप्रमाणे आहे. दिनांक एकोणतीस तीन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता कावडींचे आगमन होईल. कावड अकरा वाजल्यापासून समाधीस्थळाकडे येण्यास सुरुवात झाल्यानंतर मंदिर परिसरातील भाविकांना दर्शन बंद करण्यात येईल. दरम्यान नाथभक्तांनी कावडीने काशी, पैठण व इतर तीर्थक्षेत्रांमधून आणलेल्या पवित्र जलाने समाधीस जलाभिषेक होईल. एकोणतीस तीन दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार ते दिनांक तीस तीन दोन हजार पंचवीस रोजी पहाटे साडेपाच वाजेपर्यंत संजीवन समाधीस उटणे, सुगंधी मसाले, चंदन उटी, लेप लावणे इत्यादी कार्यक्रम होतील. दिनांक तीस तीन दोन हजार पंचवीस रोजी पहाटे साडेपाच वाजता संजीवन समाधीची विधिवत महापूजा होईल. दिनांक तीस तीन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजता महाआरती व त्यानंतर नियमित दर्शन चालू होईल. सर्व कावडीधारकांना महत्त्वाची सूचना आहे. दिनांक एकोणतीस तीन दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजता समाधीवर पाणी घालण्याचा कार्यक्रम बंद होईल. वाहतूक कोंडी होऊन नाथभक्तांना दर्शनास विलंब होत असल्याने मढीहून शेंडगेवाडी मार्गे मच्छिंद्रनाथ गडावर येणाऱ्या नाथभक्तांची वाहतूक मढीहून वळवून घाटशिरस, वृद्धेश्वर, सावरगाव, मच्छिंद्रगड अशी वळविण्यात आलेली आहे. त्यामुळे मच्छिंद्रनाथ गडाहून शेंडगेवाडी मार्गे मढीकडे जाण्यासाठी फक्त एक मार्गी वाहतूक चालू राहील, याची सर्वांनी नोंद घ्यावी. सावरगावकडून मच्छिंद्रनाथ गडाकडे येणाऱ्या वाहनांसाठी पार्किंग क्रमांक एक ते चौतीस असे पार्किंग विभाग केलेले आहेत. नाथभक्तांनी आपली वाहने वाहन पार्किंगमध्येच व्यवस्थित उभी करावेत. दर्शनासाठी पायी दर्शन रांगेनेच जाऊन दर्शन घ्यावे. इतर कोणत्याही ठिकाणाहून दर्शन रांगेमध्ये बळजबरी घुसण्याचा प्रयत्न करू नये. नाथभक्तांनी आपली वाहने पार्किंगमध्ये सुव्यवस्थित पार्क करून.